अजित पवार गटाकडून भारतीय राज्यघटनेची करण्यात आलेली फसवणूक रद्द करण्याचा ऐतिहासिक आदेश माननीय सर्वोच्च न्यायालयाकडून काल दिनांक 19 मार्च 2024 रोजी देण्यात आला. माननीय सर्वोच्च न्यायालयानं यात म्हटलं आहे की निवडणूक आयोगाच्या निर्णयात मोठ्या त्रुटी आहेत, कारण केवळ विधानसभेतील आमदारांच्या संख्याबळावर निर्णय घेऊन पक्षांतराला प्रोत्साहन दिलं जाणं ही एक प्रकारे मतदाराची चेष्टा आहे. या ऑर्डरमध्ये सर्वोच्च न्यायालयानं नेमकं काय म्हटलंय हे आता आपण पाहूयात. अजित पवार यांच्या गटाकडून कोणत्याही पोस्टर अथवा बॅनरवर शरद पवार साहेब यांचे नाव आणि फोटो वापरण्यात येऊ नये, अशा कडक शब्दात सूचना सर्वोच्च न्यायालयाकडून देण्यात आल्या आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने असेही निर्देश दिले आहेत की अजित पवार गट यांनी आदरणीय खासदार शरद पवार साहेब यांचे नाव व फोटो न वापरण्यासंदर्भात दिलेले हमीपत्र महाराष्ट्रापुरते मर्यादित आहे. त्यामुळे अजित पवारांनी या संदर्भातील माहिती ही देशातील इतर सर्व राज्यांमध्येही द्यायलाच हवी. माननीय सर्वोच्च न्यायालयाने आपल्या आदेशात असं सांगितलंय की शरद पवार साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे नाव आणि तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह आगामी लोकसभा आणि राज्य विधानसभा निवडणुका लढवण्याच्या उद्देशाने वापरण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाकडून देण्यात आला आहे. त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयाने भारतीय निवडणूक आयोगाला तसेच सर्व राज्य निवडणूक आयोगांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे नाव आणि तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह शरद पवार साहेबांच्या राजकीय पक्षाचे आरक्षित चिन्ह म्हणून मान्यता देण्याचे निर्देश दिलेत. अजित पवार गटाकडून आणि भारताच्या निवडणूक आयोगाला वृत्तपत्रांमध्ये मराठी, हिंदी आणि इंग्रजी आवृत्त्यांसह सार्वजनिकरित्या नोटीस जारी करण्याचे निर्देश दिलेत, ज्यामध्ये सूचित केले आहे की आगामी निवडणुकांमध्ये अजित पवार गटाकडून घड्याळ या चिन्हाचा वापर होत असताना त्या ठिकाणी चिन्हासोबत एक महत्वाची नोंद नमूद करायला हवी. ती नोंद अशी की घड्याळ हे चिन्ह सर्वोच्च न्यायालयासमोर न्यायप्रविष्ट आहे. त्याचसोबत सर्वोच्च न्यायालयाने असेही म्हटले आहे की अजित पवार गटाला घड्याळ हे चिन्ह अंतिम निकाल येईपर्यंतच वापरण्यास मुभा आहे. अजित पवार गटाकडून प्रसारित करण्यात आलेल्या पत्रक, बॅनर्स, पोस्टर्स, जाहिराती, ऑडिओ किंवा video clip, social media post, गमछे, टोप्या, बॅच अशा ज्या ज्या ठिकाणी घड्याळ हे चिन्ह वापरण्यात आले आहे त्या त्या प्रत्येक ठिकाणी घड्याळ हे चिन्ह सर्वोच्च न्यायालयासमोर न्यायप्रविष्ट आहे अशी नोंद चिन्हासोबत नमूद करणे अनिवार्य असल्याचे सर्वोच्च न्यायालयाने अजित पवार गटाला ठणकावून सूचित केले आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी ही लवकरच दिनांक 14 मे 2024 रोजी होणार आहे.